Beed break.
उपमुख्यमंत्री अजित पवार नुकसानग्रस्तांच्या भेटीसाठी बीड दौऱ्यावर आहेत. कालही त्यांनी सकाळीच दौरा सुरू केला होता. अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काल सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर ते होते. आज नुकसानग्रस्तांची शेती पिकाची पाहणी ते करतायत.
तिकडे.
बाजूला मीडिया थोडा इकडे बाजूला या.
मीडिया
हे बाळा बाजूला.
हो ना,
Okay, okay, okay sir.
अतिवृष्टीग्रस्तांसाठी पॅकेज जरी सरकारकडून जाहीर करण्यात आलं असलं तरी सुद्धा ते अपुरं आहे याची जाणीव स्वतः राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाही आहे. मात्र नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना ज्या ज्या ठिकाणी पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांना जाणं शक्य नाहीये.
शांत व्हा, तुमचे पाहुणे आहेत. आम्हाला त्रास नका देऊ आजच्या दिवस. उद्या
एक मिनिट, एक मिनिट, खाली खाली खाली, एक मिनिट. खाली जरा, खाली असं असं धरलं पाहिजे, अशी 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 धर. मध्ये दिसली पाहिजे. एक गाडी.
पाहिजे आर्च किंवा अधिकारी फोन खात नाही तिच्या आयला, अधिकारी फोन खात नाही तिच्या आयला, अधिकारी फोन खात नाही तिच्या आयला. अं, आणि किंवा ते असे नवीन अं, सहा बाय काहीतरी बॉक्स बॉक्स.
Ajit Pawar नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत असताना मौजे पिंपळगाव घाटमधून त्यांनी दौऱ्याला सुरुवात केलेली आहे.
मागे मागे मागे, खाली खाली. ओ बाकी पुढे सारखा. ओ समोरच्या थोडं साईडला थोडं.
अधिकाऱ्यांना सूचनाही करतायत ते त्या त्या ठिकाणची पाहणी केल्यानंतर. तर काल एका तरुणाशी, नुकसानग्रस्त तरुणाशी बोलताना पैशाचं सोंग घेता येत नाही असं म्हणत अजित पवार संतापलेही होते.
मित्र, अलीकडे अलीकडे. तुमचं वायर लयच अवघड वायरचं.
तिथून नाली नाही दादा, दोन्ही साईडने नाली नाही. ह्या रस्त्याला मंजूर झालाय विचारा सरला, पण नाली नाही. तेवढे एक आधी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.